Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे मराठी व्याकरण आणि हे मराठी व्याकरण जे आहे तर ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात, त्याचबरोबर ह्या एम पी एस सीची जी परीक्षा घेतली जाते त्यासुद्धा एक मराठी व्याकरणाचा, मराठी विषयाचा एक अनिवार्य म्हणजेच कंपल्सरी हा पेपर असतो. त्यासाठीसुद्धा आपल्याला हे व्याकरण जे आहे तर व्याकरण हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही सर्व स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांनी हे सर्वांनी बघितलं पाहिजे, समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अगदी सुरुवातीपासून मी व्याकरण आपणास शिकवत आहे. तर आप आज आपण वर्णविचार वर्णविचार बघत आहोत. वर्णविचार तर एक वाक्य मी तुम्हाला देत आहे, ते ते तुम्ही वाक्य वाचा. मुलांनी खरे बोलावे. मुलांनी खरे बोलावे हे एक वाक्य दिलेले आहे. मुलांनी खरे बोलावे हे एक वाक्य आहे. प्रत्येक विचार पूर्ण अर्थाचा असतो, त्याला काही एक अर्थ प्राप्त होतो, त्याला काय म्हटलं जातं, त्याला वाक्य असं म्हटलं जातं. तर हे वाक्य जे आहे तर ते एक म्हणजे आणि एका किंवा अनेक शब्दापासून तयार झालेलं हे एक वाक्य असतं, म्हणजे शब्दांच्या समूहापासून वाक्य तयार होत असते. वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे होय. वरील वाक्यात हे जे वाक्य दिलेले आहे तर ह्या वाक्यामध्ये काय दिलेलं आहे, तीन शब्द दिलेले आहेत. पहिला शब्द कोणता आहे, तर पहिला शब्द आहे मुलांनी, मुलांनी. दुसरा शब्द आहे खरे आणि तिसरा शब्द आहे बोलावे. ह्या तीन शब्दापासून हे एक अर्थपूर्ण असं वाक्य बनलेलं आहे. या वाक्याची एक विशिष्ट, या शब्दांची एक विशिष्ट अशी रचना केलेली आहे, म्हणून याला एक विशिष्ट असा अर्थ प्राप्त झालेला आहे. वरील वाक्यात तीन शब्द दिले आहेत, मुलांनी खरे बोलावे असे तीन शब्द आहेत. वाक्यातील प्रत्येक शब्दांना काय म्हटलं जातं, प्रत्येक शब्दाला पद असे म्हटले जाते. पद किंवा शब्द यांना काय म्हटलं जातं, पद किंवा शब्द असे म्हटले जाते. वाक्य हे शब्दांनी किंवा पदांनी बनलेले असते. पद म्हणजे शब्द आणि शब्द म्हणजेच पद. तर आता हे वाक्य पदांनी बनले असते आणि आणि पद किंवा शब्द, शब्द कशाने बनलेले असतात, तर शब्द हे अक्षराने बनलेले असतात. शब्द हे अक्षराने बनलेले असतात, अक्षराने बनलेले असतात.
आता मुलानी, आता मुलानी हा जो शब्द आहे मुलानी, तर याच्यामध्ये किती अक्षर दिले आहेत? तीन अक्षर दिले आहेत. एक अक्षर, पहिलं अक्षर दिलेलं आहे मु, दुसरं दिलेलं आहे ला आणि तिसरं जे अक्षर दिलेलं आहे नी. ह्या तीन तीन ज्यावेळेस अक्षरं एकत्र आले तर त्यावेळेस शब्द तयार झाला मुलानी. म्हणजेच ह्या अक्षरापासून शब्द तयार होतात आणि या शब्दा शब्दाच्या अर्थपूर्ण ज्यावेळेस रचना केली जाते त्यावेळेस त्याच्यापासून काय तयार होत असतं? वाक्य तयार होत असतं. म्हणजेच ठराविक क्रमाने आलेल्या शब् अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होतो, त्याला शब्द म्हटले जाते. ठराविक क्रमाने, मग लिहून घ्या, ठराविक क्रमाने आलेल्या ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होतो. समूहाला काही अर्थ प्राप्त होतो, त्याला शब्द म्हटले जाते. त्याला शब्द म्हटले जाते. आता बघा, हा मुलाणी असं न न वापरता इथं जर नी अगोदर लिहिलं असतं, नंतर ला लिहिलं असतं आणि मू लिहिलं असतं, या पद्धतीने जर रचना केली असती तर याचा काही अर्थ झाला असता का? कोणताही अर्थ झाला नसता. म्हणून याची रचनासुद्धा कशी असली पाहिजे? ही अर्थपूर्ण अशी रचना असली पाहिजे. त्यावेळेस याच्यापासून शब्द किंवा पद तयार होत असते. मुलानी या शब्दाचा उच्चार करताना मुलानी, मुलानी अशा आपल्याला काय करतो आपण, तीन वेगवेगळ्या ध्वनीचा उच्चार करत असतो. परंतु मु, ला आणि नी हे सुद्धा असे स्वतंत्र असे ध्वनी आहेत का? हे सुद्धा ध्वनी स्वतंत्र नाहीत. तर मु मु हा जे तयार झालेला आहे तर हा म व उ ह्या दोन ध्वनीपासून तयार झालेला हा शब्द आहे. तर मग मूल ध्वनी कशाला म्हणायचं? तर मूल ध्वनी जे आहेत तर म आणि उ हे दोन दोन अक्षरं मिळून हा मूल ध्वनी तयार होत असतो. तर आपल्या तोंडावाटे आपल्या तोंडावाटे जे काही शब्द बाहेर पडत असतात तर त्या त्यांना काय म्हणत असतात, त्यांनाच मूळ ध्वनी किंवा वर्ण असे म्हटले जाते. वर्ण वर्ण म्हणजे काय? वर्ण म्हणजे ज्यावेळेस आपण लिहितो, आपण ज्यावेळेस बोर्डवर लिहितो तर हे बोललेलं आपलं नष्ट होतं का? नाही. हे बोर्ड लिहिलेलं जे आहे तर हे नष्ट होत नाही. हे बोर्डवरचं नष्ट होईल समजा, पण आपण ज्यावेळेस पुस्तकामध्ये किंवा वहीमध्ये जे लिहिलेलं असतं तर ते नष्ट होत नाही. म्हणून त्याला काय म्हटलं जातं? अक्षर असं म्हटलं जातं. अक्षर म्हणजे ज्याचा नाश होत नाही त्याला अक्षर असं म्हटलं जातं. तर मग हे मूळ ध्वनी जे आहेत तर हे ध्वनी अक्षरांनी लिहिले गेलेत म्हणून त्यांना आपण मूळ ध्वनी असे म्हणतो. मग अशाचपासून ही मराठीतली आपली जी वर्णमाला आहे तर ही वर्णमाला तयार झाली आहे. तर मराठी भाषेतील वर्णमाला आपण बघू. तर मराठी भाषेतील वर्णमाला जी आहे तर ही खालीलप्रमाणे आहे. आता वर्णमाला आपण बघू. अ पासून सुरुवात होते. अगदी आपण ज्यावेळेस शाळेमध्ये जातो तर सुरुवातीला आपल्याला अ पासून सुरुवात केली जाते शिकवायला. अ कशाला म्हण कसं म्हणतात, कसं लिहितात, अ आ, ई ई, उ उ, ऋ आणि लू, ए I A I, O औ, अम आहा. अशा पद्धतीने हे हे काय लिहिले लिहिलेले आहेत, हे दिलेले स्वर. अ पासून तर हे आहापर्यंत यांना काय म्हटलं जातं? स्वर म्हटलं जातं. नंतर क, क, ख, ग, घ, न. नंतर च, छ, ज, झ, य, त, थ, द, ध आणि न.
ट, ठ, ड, ढ आणि न, त, थ, द, ध आणि न. त्यानंतर प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श. नंतर श, स, ह, ल आणि क्ष आणि ज्ञ हे जे दोन अक्षर आहेत, क्ष आणि ज्ञ, क्ष आणि ज्ञ ही दोन काय आहेत? ही दोन जोडाक्षर आहेत, हे मूलध्वनीमध्ये येत नाहीत. तर मग यांचे जे यांचे जे प्रकार पडतात, तर हे प्रकार आपण कोणत्या पद्धतीने पडले जातात, तर हे आपण नंतरच्या तासामध्ये बघू द्या. अगोदर तुम्ही जे आहेत तर हे अ पासून आमपर्यंत यांना काय म्हटलं जातं? स्वर म्हटलं जातं. आणि क पासून या ज्ञपर्यंत यांना सर्वांना काय म्हटलं जातं? व्यंजन असं म्हटलं जातं. तर ह्या सर्वांना तुम्ही चांगल्या पद्धतीने आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. यांचे आपण वर्गीकरण करणार आहोत, यांचे प्रकार तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहोत. तर या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.